नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Mumbaikar prathamesh या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहे usatane अड्ड्यामध्ये. इकडे usatane अड्ड्याचा आज भव्य असं मैदान भरणार आहे आणि मैदानामध्ये बैलगाडा, महिलांचे कार्यक्रम आणि कुस्तींचे कार्यक्रम हे असे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन केलेले आहे. आणि usatane अड्ड्यामध्ये सत्यनारायणची पूजा वगैरे टाकलेली आहे. अखिल बैलगाडा संघटना मुंबई यांच्या अंतर्गत हे सर्व कार्यक्रम होणार आहेत आणि खूप टॉपची बैल आज आपल्या usatane अड्ड्यामध्ये येणार आहेत. ते सर्व आज आपण जाणून घेणार आहोत, बैलगाडा मालकांशीही बोलणार आहोत आणि मुलाखतीही घेणार आहोत. तर नक्कीच आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे बैलगाडा महोत्सव अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणे, रायगड, पालघर आणि मुंबई. तर असं काही तुम्हाला फाटीचा गेट बघायला मिळतोय. तसंच तर इकडे आपण बघतोय प्रमुख पाहुणे आलेले आहेत आणि आता मैदानाचं उद्घाटन होईल.
उपस्थित पाहुणे,
आणि आपल्याला गेट बघायला मिळतो आहे.
सासवड पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय पालगे साहेबांचं आगमन, आपल्या मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आणि इकडे आपल्याला खूप सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघायला मिळतो आहे.
आमचे ज्येष्ठ गाडा मालक
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
उद्घाटन सोहळ्यासाठी भव्य दिवस आपल्याला उद्घाटन सोहळा पाहायला मिळेल. आतुरता मागच्या 50 वर्षांपासून होते की एखादा महोत्सव व्हावा आणि तो महोत्सव आज आपल्याला पाहायला मिळतो, बैलगाडी महोत्सव. अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे, रायगड, मुंबई च्या वतीनं खास आमची घाटावरची मंडळी आहे, त्यांचं देखील योगदान. सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
करावा आणि टेलिव्हिजन सेट वर तुम्हाला पाहायला मिळतोय आजचा सुवर्ण महोत्सव. अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड मुंबई पालघर यांच्या वतीनं सुंदर असं नियोजन बैलगाडा महोत्सव मुंबई 2024 ही संकल्पना आपल्याला पाहायला मिळते. ना भूतो ना भविष्य आपला कार्यक्रम आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळतो. सुदीर्घ दिवस आजचा, खास करून ना बैलगाडी क्षेत्रासाठी.
आणि आपण इकडे बघतो खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे बैलगाडा महोत्सव 2024 आणि समोरच आपल्याला श्री सत्यनारायणची महापूजा स्टेजवर वरती ठेवलेली आहे. तर आता आपण वरती जाऊया पाया पडण्यासाठी. आणि इथे आपण समोर बघतोय सन्मान चिन्ह ठेवलेले आहे आणि वरती आपण बघतोय नादच एक बैलगाडा शर्यत मुंबई अखिल भारतीय बैलगाडी संघटना संलग्न बैलप्रेमी सेवाभावी संस्था ठाणे रायगड पालघर मुंबई सन्मान चिन्ह आपल्याला बघायला मिळत आहे समोरच. मित्रांनो, आपण पुढे समोरच बघतोय चतुर्थ हिंद केसरी जयेश पाटील यांचा सोनारपाड्याचा सोन्या उसाटणे अड्ड्यामध्ये आलेला आहे. आज भव्य बैलगाड्या शर्यती वगैरे आहेत. तर आपण समोर बघतोय चतुर्थ हिंद केसरी सोन्या आलेला आहे. आणि मित्रांनो, आपण समोरच बघतोय बिनजोडचा बादशाह महबूब, महबूब पण आज उसाटणे अड्ड्याला आलेला आहे. आता आपण समोर बघतोय खेडुसण्याचा रायबान. आपण समोर बघतोय खेडुसण्याचा रायबान आपल्याला बघायला मिळतोय. तर मित्रांनो, आपण बघतोय खूप प्रयत्नानंतर आपल्याला अड्ड्यामध्ये आपल्याला सप्तहिंद केसरी भारत बघायला मिळतोय. 7007 भारत बघतोय. भारत आलेला आहे उसटण्याच्या अड्ड्यामध्ये. खूप दिवसांनी अड्ड्यामध्ये आला होता, आलेला आहे. आणि बघतोय आपण समोर सप्तहिंद केसरी झालेला आपला भारत. तर आपण समोर बघतोय भारतच्या पाठीवरती प्रभू श्री रामाचं चित्र काढलेलं आहे, खूप सुंदर असं आणि जय श्रीराम असं लिहिलेलं आहे भारतवर. आणि भारतबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. सप्तहिंद केसरी झालेला आपला भारत आपल्याला समोर दिसतो आहे. मित्रांनो, आपण समोरच बघतोय विष्णू शेठ पाटील यांचा पडलेगाव यांचा बेताज बादशाह. आपण बघतोय विष्णू शेठ पाटील यांचा सर्जा, सर्जा आपल्याला दिसतो आहे मैदानामध्ये आलाय आणि बिनजोड गाजवलेला आपला हा नंदी आहे आणि खूप काळ त्यांनी गाजवलेला आहे. आणि आता आपण बघतोय आता आपण बघतोय किसन बघतोय विष्णुशेठ पाटील यांची नवीन खरेदी आपल्याला इथे बघायला भेटते. पडलेगावचे विष्णुशेठ पाटील प्रसिद्ध असे गाडा मालक, त्यांची आपण इकडे नवीन खरेदी बघतोय. usatane अड्ड्याला आणलेलं आहे. आपण समोर बघतोय राहुल पाटील यांचा बिंजोरचा बादशाह आणि काळीज असलेलं अखंड महाराष्ट्राचं मथुर आपल्याला बघायला भेटतो आहे. ट्रिपल हिंद केसरी आणि महान भारत केसरी झालेला आपण बघतोय. मथुर खूप सुंदर असा सजवलेला आहे आणि त्याच्यासाठी आज खास टेंट लावलेला आहे. usatane मैदानामध्ये आपला मथुर आज आलेला आहे. आणि समोरच आपण बघतोय खूप सुंदर विठ्ठलाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते आहे. तर चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.